फटाक्या विना जी दिवाळी गेली त्या दिवाळीने सांगितलं तुझा बाप शेतकरी आहे. बापाच्या दारावर जेव्हा सावकार एरझाऱ्या मारायचा त्याच्यातून ती तळमळ आली आहे. बापाच्या फाटलेल्या जोड्यातून आणि आईच्या फाटलेल्या साडीतून ती तळमळ इथपर्यंत पोहोचली आहे. दारावर जेव्हा बँकाच्या नोटिसा चिटकायच्या आणि बाप जेव्हा मातीसोबत धडका द्यायचा, हे सगळं बघून लहानाचे मोठे झालो. म्हणून टीव्हीच्या स्क्रीनवर आल्यानंतर कधी सांगावं लागत नाही तुझ्या बापाचं दुःख काय. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एखाद्या अधिकाऱ्यानं जर चांगलं काम केलं त्याचं प्रमोशन होत आहे, पण या राज्यातल्या या मातीतल्या शेतकऱ्यानं जर चांगलं कष्ट करून चांगलं पीक केलं तर त्याचे भाव अर्ध्यानं पडतात. ही अतिशय जुलुमशाही या राज्यामध्ये, या देशामध्ये शेतकऱ्यांवर सुरू आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व सन्माननीय, खरं तर आज मी अतिशय आनंदी आहे आणि एक समाधान आहे की शेती आणि मातीबद्दलचा पुरस्कार या ठिकाणी दिला गेला आणि तो पुरस्कार शेती आणि मातीसाठी उभं आयुष्य ज्यांनी घालवलं त्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हस्ते हा पुरस्कार मिळावा हाच एक मोठा सन्मान आहे. त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. अनेक जण प्रश्न विचारतात, टीव्हीच्या माध्यमातून शेतकऱ्याबद्दल बोलताना तुमच्या मनात एवढी तळमळ का आहे? आज या व्यासपीठावरून मला दोन गोष्टी सांगायच्या. ती तळमळ कुठून आली? पुस्तकातून आलेली नाही. फटाक्या विना जी दिवाळी गेली त्या दिवाळीने सांगितलं तुझा बाप शेतकरी आहे. बापाच्या दारावर जेव्हा सावकार एरझाऱ्या मारायचा त्याच्यातून ती तळमळ आली आहे. बापाच्या फाटलेल्या जोड्यातून आणि आईच्या फाटलेल्या साडीतून ती तळमळ इथपर्यंत पोहोचली आहे. दारावर जेव्हा बँकाच्या नोटिसा चिटकायच्या आणि बाप जेव्हा मातीसोबत धडका द्यायचा, हे सगळं बघून लहानाचे मोठे झालो. म्हणून टीव्हीच्या स्क्रीनवर आल्यानंतर कधी सांगावं लागत नाही तुझ्या बापाचं दुःख काय. आणि आज टीव्हीच्या माध्यमातून, बडे मुद्द्याच्या माध्यमातून जी भूमिका मांडतोय या महाराष्ट्राच्या समोर, त्याची दखल घ्यावी आणि इथं सन्मानित केलं जावं, यापेक्षा मोठा सन्मान कुठला असू शकत नाही. सर, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एखाद्या अधिकाऱ्यानं जर चांगलं काम केलं त्याचं प्रमोशन होत आहे. एखाद्या कर्मचाऱ्यानं जर चांगलं काम केलं त्याला पगारवाढ मिळते. पण या राज्यातल्या, या मातीतल्या शेतकऱ्यानं जर चांगलं कष्ट करून चांगलं पीक केलं, दमदार जोमदार पीक आणलं तर त्याचे भाव अर्ध्यानं पडतात. ही अतिशय जुलुमशाही या राज्यामध्ये, या देशामध्ये शेतकऱ्यांवर सुरू आहे. मी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा एक मुलगा आहे. आज कापूस उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, आणि आज ज्या चाळीतून बडे मुद्दे करून आलो सर, तिथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची अवस्था दयनीय आहे. त्यांच्या डोळ्यात आज पाणी आहे आणि ते पाणी या महाराष्ट्राला अस्वस्थ करत नसेल तर मला वाटतं आपल्या सगळ्यांनी चिंतन करणं गरजेचं आहे.
ज्या व्यासपीठावरून आणि शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टच्या माध्यमातून हा पुरस्कार दिला, खरं तर अशाच पुरस्कार स्वीकारायला पत्रकाराला सुद्धा अभिमान वाटतो. या महाराष्ट्राला प्रश्न पडतो, टीव्हीवरती शेतकऱ्याची आत्महत्या झाल्यानंतर जी केविलवाणे चेहरे आम्ही लहान लहान मुलांचे दाखवतो, ती लहान लहान मुलं जी दिसतात त्यांचं पुढे काय होतं हे महाराष्ट्राला पडलेला प्रश्न होता. तर त्यांना सांगायचंय, हा माणूस त्या बा त्या सगळ्यांचा बाप बनून त्यांना जगवतोय. आज दोन हात नसलेला तो मुलगा जो टीव्हीवरती तुम्हाला सगळ्यांना दिसला, महाराष्ट्र हळहळला, पण त्या हळहळीच्या पलीकडे जाऊन त्या मुलांचा बाप बनणं हे सोपं काम नाहीये. पवार साहेब, तुम्ही ज्यांच्या हात डोक्यावर हात ठेवला त्या माणसाने कर्तृत्व गाजवलेलं आहे. अनाथांच्या डोक्यावर सावली धरणारा हा माणूस आहे आणि या माणसाच्या डोक्यावर आपण सावली धरावी आणि हे काम प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हावं आणि या महाराष्ट्रात आत्महत्या होऊ नये. मी तर म्हणतो जीएसटीचा सध्या प्रश्न सगळीकडे चर्चेला आहे. झालंच वाढवायचे असेल तर पन्नास टक्के शंभर टक्के जीएसटी लावा. शेतकऱ्याचं मरण खूप स्वस्त झालंय. जाताना फक्त एकच, पत्रकारितेच्या माध्यमातून जे सवाल उपस्थित केले जात आहेत, क्रांती नाही काही नाही, पण एक गोष्ट आहे, त्या तिथं गेल्यानंतर शेतकऱ्याच्या पोरांना आपल्या बापासाठी आवाज उठवावा, प्रामाणिकपणे काम करावं आणि त्या माध्यमातून सामान्य माणसाचा आवाज उठवावा, हे माझं कर्तव्य आहे. आणि आज हा दिलेला पुरस्कार बडे मुद्दे या कार्यक्रमावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातल्या कोट्यवधी लोकांना, प्रेक्षकांना मी समर्पित करतोय. आणि जाताना फक्त एक शब्द, एक वचन देऊन जातोय. शिवमंगल सिंग सुमन यांच्या शब्दामध्ये, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष पथ पर जो मिले यह भी सही वह भी सही, वरदान मांगूंगा नहीं, वरदान मांगूंगा नहीं, चाहे हृदय को ताप दो, चाहे मुझे अभिशाप दो, कुछ भी करो कर्तव्य पथ पर किंतु भागूंगा नहीं, वरदान मांगूंगा नहीं, वरदान मांगूंगा नहीं. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार आणि दिलेल्या शब्दाला जागत पत्रकारितेच्या माध्यमातून तुमच्या विश्वासाला तडा न जाण्याचा शब्द देत मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. पुन्हा एकदा या पुरस्कारासाठी मला आपण सन्मानित केलं त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.